रविवारी मध्य रेल्वे मार्गावरती सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत मेगा ब्लॉक असणार आहे. यामध्ये माटुंगा मुलुंडच्या दरम्यान अप आणि डाऊन या धीम्या मार्गावर हा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. त्यामुळे नागरिकांनी, प्रवाशांनी घराबाहेर पडताना वेळापत्रक पाहूनच पडावं असं आवाहन रेल्वेतर्फे करण्यात आलंय. रविवारी हार्बर मार्गावर सुद्धा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. हा मेगा ब्लॉक सकाळी अकरा वाजून दहा मिनिटांनी सुरू राहणार आहे. तो दुपारी चार वाजून दहा मिनिटांपर्यंत हा मेगा ब्लॉक कुर्ला ते वाशीच्या दरम्यान अप आणि डाऊन मार्गावर घेण्यात येतोय. त्यामुळे पनवेल ते सीएसएमटी दरम्यानची लोकल सेवा बंद राहणार आहे. डोंगरीच्या राजाचं जल्लोषामध्ये आगमन. चिंच बंदर डोंगरी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं यंदाचं हे अठ्ठ्याऐंशी वर्ष आहे आणि यामध्ये युवा मूर्तिकार सिद्धेश दिघोळ यांनी बाप्पाची मूर्ती साकारलेली आहे. त्यामुळे एक आकर्षण ठरणार आहे. ठाण्यामध्ये यावर्षी गणेश मूर्ती विसर्जनासाठी एक आगळी वेगळी संकल्पना राबवण्यात येते. यामध्ये फिरती व्यवस्था सुद्धा सज्ज करण्यात येत आहे. प्रभाग समिती क्षेत्रामध्ये सहा फिरत्या व्यवस्था या सज्ज राहणार आहेत. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या संकल्पनेमधून नागरिकांच्या सोयीसाठी ही व्यवस्था करण्यात येणार आहे. सध्या गणपतीचे दिवस आता सुरू होणार आहेत आणि त्यामुळेच मुंबईमध्ये असणाऱ्या विविध मंडळांच्या बाप्पांचं आगमन होणार आहे. या आगमन मिरवणुकांमुळे मुंबईतल्या लालबाग, परळ आणि इतर भागांमध्ये होणारी गर्दी लक्षात घेता ट्रॅफिक जाम होण्याची शक्यता असल्यामुळे त्यासाठी पर्यायी वाहतूक व्यवस्था किंवा पर्यायी मार्ग वापरण्याचं आवाहन वाहतूक पोलिसांनी केलंय. पावसाच्या सुरुवातीच्या तीन महिन्यांच्या हंगामामध्ये बंद असलेल्या रेवस भाऊचा धक्का ह्या बोट सेवेला आता सुरुवात होणार आहे. ही बोट सेवा रविवारपासून सुरू होणार असल्यामुळे आता गणपतीसाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. स्पाइसजेट विमान कंपनीचे तब्बल दीडशे कर्मचारी सक्तीच्या रजेवर गेलेले आहेत. कंपनीची आर्थिक स्थिती खालावल्यामुळे कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. यावेळेस कंपनीच्या विमानांची संख्या सुद्धा कमी करण्यात आली आहे. अंधेरी परिसरामध्ये सोमवारी पाणी पुरवठा बंद राहणार आहे अशी माहिती मिळते. इथे तांत्रिक कामासाठी हा बदल करण्यात येणार आहे. त्यामुळे अंधेरी पूर्व आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये काही ठिकाणी हा पाणी पुरवठा पूर्णपणे बंद राहणार असं पाणी पुरवठा विभागामार्फत सांगण्यात आलंय. वाघांचे मृत्यू रोखणं हे केंद्र आणि राज्य सरकारच्या हाताबाहेर गेलेलं आहे. पहिल्या तीन महिन्यांमध्ये तब्बल सत्तेचाळीस वाघांचा मृत्यू झाल्याची माहिती सुप्रीम कोर्टामध्ये देण्यात आलेली आहे. गेल्या वर्षी हा आकडा एकशे एक्क्याऐंशी असा होता.
नाशिकच्या नांदगावमध्ये शिवसृष्टीच्या उद्घाटनावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर जेसीबी मधून फुलांची उधळण करण्यात आली, पुष्पवृष्टी करण्यात आली. मुख्यमंत्र्यांच्या स्वागतासाठी इथे जय्यत तयारी करण्यात आली होती आणि मुख्यमंत्र्यांच्या स्वागताचा व्हिडिओ खुद्द खासदार श्रीकांत शिंदे यांनी सोशल मीडियावर प्रसिद्ध केलेला आहे.